कॉंग्रेसचे विशाल पाटील यांना स्वाभिमानी Shetkari संघटनेची उमेदवारी. अंतिम क्षणी raju shetty यांनी विशाल पाटलांच्या नावावर केलं शिक्कामोर्तब. नमस्कार, मी चेतन सावंत, vajradhari NEWS मध्ये आपलं स्वागत. मागच्या अनेक दिवसांपासून सांगलीच्या जागेचा तिढा हा गुंतागुंतीचा आणि चर्चेचा विषय झाला होता. आघाडीत जागा काँग्रेसला की स्वाभिमानीला या तिढ्यासोबतच उमेदवार कोण यावर मागच्या पंधरवड्यापासून खल रंगला होता. Vishhal patil व गोपीचंद पडळकर या दोन नावांची जोरदार चर्चा सुरू होती. अखेर अनेक नाट्यमय घडामोडींनंतर आज पत्रकार परिषद घेत raju shetty यांनी Vishhal patil हेच आघाडीचे उमेदवार असल्याचे जाहीर केले.
स्वतःच्या चिन्हावर आम्हाला जे काही निवडणूक आयोगांना बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे, त्या बॅट चिन्हावर आम्ही लढवू. पाहिजे तर काँग्रेसमध्ये ज्यांची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्यांनी आमच्याकडे तो उमेदवार द्यावा. त्या उमेदवाराला आम्ही स्वाभिमानी पक्षाचा एबी फॉर्म देऊन आमचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभा करू आणि परस्पराला सहकार्य करून एकत्रितरित्या या निवडणुकीला सामोरं जावं अशा पद्धतीची भूमिका होती. आणि त्यातून एक सुवर्ण मध्य निघाला. काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वाबरोबरच त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत, लोकसभेतले काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे साहेब, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण साहेब, या सगळ्यांच्या बरोबर, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या बरोबर, पवार साहेबांच्या बरोबर, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्याबरोबर चर्चा करून आम्ही अशा पद्धतीने निर्णय घेतला की Vishhal patil यांना स्वाभिमानी पक्षामार्फत या निवडणुकीमध्ये लोकसभेला उमेदवार म्हणून आम्ही घोषित करतो. आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी आमचे सगळे मित्र पक्ष, 56 मित्र पक्ष आणि sanghatana संस्था मिळून एकजुटीनं ताकदीनं आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. येत्या 2 तारखेला सकाळी 11 वाजता उमेदवारी अर्ज भरून आम्ही ही निवडणूक जिंकायची म्हणूनच मैदानात उतरतोय. धन्यवाद.
निर्भीड व निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.